नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे पेडगावच्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी एक आदत एक बैल मैदान भरलेलं आहे. या मैदानात कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी सरकार ग्रुप पेडगावकरांचा रहमान आहे आणि दादा आज रहमानचा पायरा कोणाबरोबर आहे?
लखन बरोबर.
मित्रांनो, लखनबरोबर पायरा आहे. आज सुंदर अशी गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. चला तर बघूया मित्रांनो कोण कोण आले पेडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, पेडगावकरांचा रायबा पण आलाय. कोणाबरोबर पायरा आहे आज? पायरा कोणाबरोबर आहे? बर मित्रांनो, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे, आपण पाहू शकता. दादा, आज कसं नियोजन करण्यात आलंय?
काय बरं नियोजन.
बरं आहे, पण कोणाबरोबर आहे पायरा काय?
आज मालकांनी केलं स्वतः.
होय, बरं, स्वतः शेटणी केलंय का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नायकाच्या वाडीचा हरण्या पण आलाय. कोणाबरोबर पायरा आहे? पायरा कोणाबरोबर आहे? निशान बरोबर पायरा आहे का? दादा, तुमचं नाव काय? तुमचं नाव?
बाळू गायकवाड.
बरं, गाव?
हातवे.
हातले. आणि हा मित्रांनो निशान आहे, निशान बरोबर पळणार आहे हा. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, निंबवड्याचा सोन्या पण आलाय. कोणाबरोबर पायरा आहे आज?
आज आहे गाव.
जायगावचं वासरू आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, कोनेगावकरांचा भुंगा पण आलाय बघा मैदानामध्ये. दादा, कोणाबरोबर पायरा आहे आज? कसं काय माहित नाही.
माहित नाही.
बरं, चला शुभेच्छा. नो महबूब पण आलाय. गाव कुठलं आहे महबूबचं?
वांगी.
वांगीचं. आणि पायरा कोणाबरोबर आहे आज? जावेद वांच्या कोणाबरोबर? सरजाबरोबर. बरं, चला शुभेच्छा. तुमचाच आहे म्हणून हसताय का? बरं, लांब दादा, कसं काय पायरा करण्यात आलाय?
होय. काय ग- पळाली चांगली गाडी पळल म्हणून केला.
बरं बरं, सरजाच आहे ना?
हो सर.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, नेरकरांचा राजा पण आलाय. दादा, पायरा कोणाबरोबर आहे? शिंदेवाडीचा बैल आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मुळशीकरांचा शिवा पण आलाय. आणि कोणाबरोबर ते पायरा दादा? बरं, आणि गाव कुठलं तुमचं? पिरंगुठा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सासवडकरांचा मल्हार पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आता शेटलाच माहिती आहे.
शेटला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. पण नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे? कोणाकोणाला घेऊन आलाय?
अर्जुन आणि दुर्गा.
मित्रांनो, अर्जुन आणि दुर्गा पण आल्यात बघा मैदानामध्ये. आणि पैरे कसे आहेत दादा आज?
अर्जुन आणि कॉकटेल आहे.
कॉकटेल. आणि दुर्गा बरोबर कोण आहे?
हे काय नाव आहे त्या बैलाचं?
किसन शिंदे मोराळचा सम्राट.
सम्राट सम्राट बरोबर.
सम्राट आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
हरिदास वामन पाटोळे, गाव कडगुण.
कडगुण. आणि आज कोणाला घेऊन आलाय? मित्रांनो, चिकाय बघा कडगुणकरांचा.
आजची क्या
आणि दादा, पायरा कोणाबरोबर आहे? कसं काय नियोजन आहे?
पर्यंतीचा सर्जा आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, उरोडी मुळशीचा सर्जा पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पाळणार आहे?
आज संदीप बाईंचा माहिती आहे.
माहिती बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल पण आला. मित्र, आज कसं नियोजन आहे?
आज शिवाजीनगरचा शूटर.
शूटर आहे. बरं, चला शु शुभेच्छा तुम्हाला.
भालू भालू.
भालू नाव आहे का? तुमचं नाव काय दादा?
बबन कुंभार, वाटेगाव.
वाटेगाव. आणि नाव भालू. आणि पड्यालचा कैची.
कैची.
भालूचा पायरा कोणाबरोबर आहे?
कैची बरोबर.
कैची बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, गब्बर पण आलाय. गब्बरचा पायरा कोणाबरोबर आहे? कसं काय नियोजन आज?
आबा, कसं नियोजन आहे गब्बरचं?
गब्बरचं नियोजन आहे की.
कुणाबरोबर पेरा आहे?
पळताना दिसन की.
पळताना दिसन. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हॅलो, नांदगावकरांचा शंकर पण आलाय. मित्रांनो, शंभू पण आलाय आणि माऊली पण आलाय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, देवराष्ट्रीचा बुलेट पण आलाय. पायरा कसा आहे आज? चांगला आहे का? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, चचेगावचा सरदार पण आलाय. मित्रा, नाव काय तुझं? बरं, आणि गाव कुठलं? पुसेगाव. नाव काय बैलाचं?
शंकर.
शंकर आहे मित्रांनो पुसेगावचा. पायरा कोणाबरोबर आहे आज?
आज बदलवेळचा वार आहे.
वार आहे का? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, करंजीपूरकरांचा बाजी पण आलाय बघा. बाजीराव आहे बघा मित्रांनो. मित्रांनो, वडकीकरांचा बायजा सुद्धा मैदानामध्ये आलाय. आणि दादा, आज कसं काय नियोजन आहे बायजाचं?
राणा आहे मावळातला.
मावळातला बा, चांगला टॉपचा पायरा केलाय. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, जावेद भाईंचा सर्जा सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, गिरवीकरांचा बाजीराव पण आलाय. आज कसं नियोजन आहे दादा? शेटणीच केले. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कनेरखेडचा सुंदर आणि बाजा पण आलाय. पैरा कसा आहे आज? दोन्ही संघटित आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, छोटा विराट आणि मोठा विराट आलाय. आणि गाव कुठलं दादा? मावळ मुळशीच. आणि पायरा कसा आहे आज?
पायरा घरचीच गाडी आज.
घरचीच गाडी. तुमचं नाव काय दादा?
माझं नाव विशाल केदारी.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
No, ढवळकरांचा फंटी पण आलाय. तुझं नाव काय रे मित्रा? कोणाबरोबर पाळणार आहे फंडी?
माहित नाही.
माहीत नाही. बरं, आणि ह्याचं नाव?
सुंदर.
सुंदर. कुठला? ढवळचाच का? मित्रांनो, ढवळकरांचा सुंदर आहे. मित्रांनो, पाखऱ्या पण आला मैदानात. दादा, तुमचं नाव काय?
दिगंबर बर्वे.
कुठलं गाव?
रेडे.
रेडे. आणि कोणाबरोबर पायरा आहे आज पाखऱ्याचा?
देवाबाई.
देवबाई. कुठला?
गुरसाळा.
गोरसाळ्याचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शास्त्री पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, हा ढवळचा देवा पण आलाय, आदत आहे. मित्रांनो, शाहीर पण आलाय. दादा, नाव काय? कुठलं गाव म्हटलं शाहीरचं?
परी श्रीधर ठोंबरे, खोनीगाव, राजुरीत असतो.
कोण आहे गाव? आणि कोणाबरोबर? राजू. बरं, आणि कोणाबरोबर पाहिला शाहीरचा?
इथलं पुसेगाव मधलं वास.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बाजा आणि सर्जा पण आलाय. गाव कुठलं बाजा सर्जाचं? बरं बरं, आणि पैरा कसा आहे आज? घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हिंद केसरी सर्जा सुद्धा पेडगावच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. साजन सुद्धा आलाय मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय? मित्रांनो, बादशाह पण आलाय. पायरा कोणाबरोबर आहे?
रायफल संघ आहे.
रायफल बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. चला, नमस्ते.
नमस्ते.
आज कोणकोणती बैल आणलीत?
सोन्या आणला आपला पन्ना पन्ना हे सोन्या तेवीस तेवीस नंद्या आहे.
मित्रांनो, सोन्या तेवीस तेवीस आणि नंदी आलाय.
हा, आज काय ही नंद्या बघत आहे.
आज कसे पैरे आहेत? नंद्या बरोबर आहे, घरचीच गाडी.
हा, सोन्या घरचीच गाडी आहे.
बरं, चला शुभेच्छा.
ओके.
मित्रांनो, राजुरीचा नंद्या आलाय. राजुरीचा नंद्या आलाय बघ, पाहू शकता. दादा, कसा पायरा आहे आज?
आज इथलाच आहे पायरा.
बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, आसू पवारवाडीकरांचा शंकर पण आलाय. पायरा कोणाबरोबर आहे आज? कसं नियोजन आहे?
आज ती ड्रायव्हरांनाच माहिती.
ड्रायव्हरांनाच माहिती आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा हरण्या पण आलाय बघा मैदानामध्ये. ट्रिपल सेवन हिंद केसरी लखन सुद्धा मैदानामध्ये आलाय. आणि लखनला गादी बघा बसायला. दादा, का हो गादी?
त्याला सवय आहे मैदानात.
पहिले पहिले पहिल्यापासून सवय. आणि आज पायरा कसं काय?
पायरा चांगला आहे.
चांगला आहे ना? बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, शिव पण आलाय. मित्रांनो, सोन्या पण आलाय मैदानामध्ये आणि रुस्तम पण आलाय. आज कसे पायरे आहेत दादा?
घरचीच गाडी पळणार आहे आज सुद्धा. मला वाटतं बरडच्या मैदानातले मानकरी. बघा मित्रांनो, सोन्या आणि रुस्तम आहेत. दादा नमस्ते, आपलं नाव?
अभिजित मगदू.
कुठलं गाव?
सरुड.
सुरोडी.
सरुड सरुड.
सरूड सरूड बरं, शेववाडी.
शाहूवाडी.
बरं, आणि ह्याचं नाव काय? गब्बर आहे. आणि कोणाबरोबर पायरा आहे आज गब्बरचा?
पैरा आहे आदेश सोन्या.
आदायचं सोन्या आहे का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला, चांगला प- पायरा केलाय. मित्रांनो, नंद्या पण आलाय, बसलेलं आहे त्याच्यावर. कोणाबरोबर पायरा आहे आज?
घरचीच गाडी आहे, शंभू नांद्या.
अं, नंद्या आणि दुसरा कोण?
शंभू.
शंभू कुठे? हा उतरवत आहे. ह्याचं नाव काय? राणा का? राणा आहे. चला शुभेच्छा तुम्हाला.
हा चालतंय.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार. भाऊसाहेब पाटील, चाळीसगाव वडाळा.
कुठलं गाव? चाळीसगाव. बरं, आणि कोणती बैल आणल्यात आज?
लक्ष आणि शंभू.
लक्ष आणि शंभू. अजून एवढे दोन असतात.
एवढे दोन आणले
आज कसे पैरे आहेत?
आहे. तिथलं याला लक्षाला इथलाच पायरा आहे, शंभूला आमच्याकडचाच पायरा आहे.
बरं, हां, तुमच्याकडचा पैरा आहे का शंभूला? बरं बरं, बाकी काय चाललंय?
काय नाही, नमस्कार.
नमस्ते. तुमच्याकडे उतरलीत काय?
हो, आपल्याकडे उतरला.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो सर.
चाळीस गावकरांचा बादल पण आलाय आज. पायरा कोणाबरोबर दादा?
पिस्टन.
हा, पिस्टन.
पिस्टन बरोबर आहे. बरं बरं, आणि तुमचं नाव काय?
गोपाल परदेशी.
बरं, आणि अजून दुसरी कुठली आणलेत बैल?
एवढी आमच्या इकडे बिल आणलाय.
एकच बैल आणलाय. बरं, आणि ह्याचं नाव काय दादा?
त्याचं नाव माणिक.
माणिक आहे का? बरं बरं, कुठला आहे तो?
जोरगाव.
जोरगाव. तुमच्याच भागातला आहे का?
नाही, पुण्याचा.
पुण्याचा आहे का? बरं बरं, त्याचा पायरा कोणाबरोबर आहे? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रंगा पण आलाय. रंगाचं गाव कुठलं दादा?
आदेपुरी.
आबेपोरी. तुमचं नाव?
माझं नाव रमेश मांढरे.
बरं, आज कोणाबरोबर पायरा आहे?
पहिला मानके आहे फलटणचा.
मानके आहे का? फलटणचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हो, लोणीचा शिवा पण आलाय. मित्रांनो, पिंगळीचा रायबा पण आलाय. किनईचा. बरं, किनईचा रायबा पण आलाय. आज कोणाबरोबर पायरा आहे? कसं नियोजन आहे?
आज शेटने केलं मी.
शेटने नियोजन केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. तुमच्या मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल सुद्धा मैदानामध्ये आली आणि दादा भेटले. दादा, कसं काय नियोजन आहे आजचं? नमस्ते.
नमस्ते, आज आहे की आज माणिक आहे सुळवाडीचा.
कोणाबरोबर आहे आज पायरा? सुळेवाडीचा माणिक आहे. बऱ्याच दिवसात रायफल दिसला आता मैदानात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रा सु मित्रांनो, सुंदर आणि तुफान पण आलाय. सुंदर कुठला आहे?
बोरचा.
बोरचा. आणि आणि तुफान
आवेकर.
गोरसाळे.
बोरसाळ्याचा आहे. दोघं एकत्र पाळणार आहेत का? सुंदर कुणाचा आहे?
सुंदर
नाव काय मालकांचं? नाव काय मालकांचं?
हा
नाव काय सुंदरच्या?
सचिन कुठले.
बरं, आणि तुफानच्या?
तो पंचे मालक पनवेलचे आहेत काय?
पनवेलचे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप काका हरपळे यांचा बुचक्या पण आलाय. काय आज कणीस खायला घालता काय बुचक्याला? पण तुम्ही त्या बुचक्या नाव ठेवलंय, मला नाही आवडलं बरं का.
ते घेतल्यावर नाही छोट होता.
छोटं होतं म्हणून, पण दुसरं नाव ठेवलं ना काहीतरी. राजवीर आहे ना? बरं, छान नाव आहे राजवीर. कुणाबरोबर पळणार पळणार आहे आज ते?
सोमा ड्रायव्हर तरडपचा गजा.
गजाबरोबर. अजून दुसरी कुठली बैल आणलेत का? एवढाच आणलाय?
एकच आणला.
काका आलेत का?
आल्या.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शिर्डीचा मल्हार पण आलाय. दादा, बरंच लांब आलाय की हो.
हो,
नाव काय आपलं?
राजेंद्र झुंबर कोळपे.
बरं, कोळपे. आणि क- मल्हार कोणाबरोबर पाळणार आहे आज?
फाजीलराव.
फाजीलराव बरोबर पाळणार आहे. बरंच लांब आलाय. पहिलेच भागा पहिलेच मैदान आहे का ह्या भागातलं?
नाही, मागच्या मैदानाला आलो.
कुठल्या मैदानात आला होता?
हिंद केसरीच्या आलो होतो.
आलो आता, बरं बरं.
आठ दिवसापूर्वी झाला त्याला.
बरं बरं, त्याच्याबरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, धर्मपुरीचा शंकर पण आलाय. कोणाबरोबर पायरा आहे आज? पेचा चित्त आहे. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, माऊली पण आलाय. दादा, आज पायरा कसा आहे माऊलीचा?
पायरा खरसून देतो.
खरसुंडीचा काय? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याचे आणबान शान मावळ मुळशीकरांचा कोहिनूर नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे.